रक्त हिमोग्लोबिन वाढवण्यासाठीचे पाच रामबाण घरगुती उपाय. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजे सलग एकवीस दिवस सकाळी उपाशीपोटी दोन ते चार खजूर आणि दहा ते पंधरा मनुके आवर्जून खा. त्यानंतर पुन्हा तासभर चहा कॉफीचं सेवन अजिबात करायचं नाही. दुसरं म्हणजेच गूळ, फक्त तो सेंद्रिय हवा एवढासा गुळाचा तुकडा दुपारच्या वेळेला असाच खा, वरून पाणी प्या किंवा मग लाडू चिक्कीमध्ये मिक्स करूनही खाऊ शकता. तिसरं म्हणजेच धान्यांमध्ये नाचणी, रागी आणि राजगिरा हे आवर्जून घ्या. आठवड्यातून किमान तीन ते चार दिवस हे तुमच्या आहारात असलंच पाहिजे. चौथं म्हणजेच भाज्यांमध्ये पालक, बीट आणि गाजर हे भरपूर प्रमाणामध्ये घ्या. आणि पाचवं महत्वाचं म्हणजे कुठल्याही फॉर्ममध्ये तुम्ही लोह, आयर्न घेत असाल तर ते शरीरामध्ये शोषलं जाण्यासाठी व्हिटॅमिन सी खूप गरजेचं असतं. तर त्यासाठी कुठलीही भाजी, पोहे काहीही तुम्ही बनवताय तर त्यावर अर्धा चमचा लिंबाचा रस आवर्जून पिळा. सीझन असेल तेव्हा ताजा आवळा जरूर खा. खूप जणांना याच्याने फायदा झालेला आहे. नक्की ट्राय करून पहा आणि असेच उपाय जाणून घेण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून लगेच भेट द्या.